व त्यांच्या सर्व सहकार्याने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सन्माननीय ओमदादा राजे निंबाळकर, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय कैलासदादा पाटील, शौकतभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जाहीर प्रवेश केला. प्रथमतः मी त्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो व अभिनंदन करतो. मी काय जास्त वेळ घेणार नाही, आमदार साहेब आपल्याला सविस्तर बोलणार आहे, परंतु मी एक सांगतो की शिवसेना एक परिवार आहे. इथं कुठलीही जात भेद मानली जात नाही, सर्वांना सोबत घेऊन काम केलं जातं. आपण बघतो की आज खासदार आपल्याला भेटत नाहीत बाकीच्या जिल्ह्यामधले, परंतु आपल्या इथे सगळ्याला अनुभव आहे की ओमदादाला फोन केला की काम होतंय आणि लोक म्हणायचे की फोन उचलल्यानं काय होतं, विरोधक टीका करायचे, परंतु लोकसभेला तुम्ही सर्वांनी दाखवून दिलं की फोन उचलल्यानं काय होतंय. तब्बल 3,30,000 मतांनी ओमदादाला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी विजय मिळाला. तसेच जसं ओमराजेंचं काम आहे तसंच कैलासदादाच्या बाबतीत पण तसंच आहे की तिथं कुठं मध्यस्थी लागत नाही किंवा एखादं काम जर पडलं सर्वसामान्य लोकांचं तर तिथला शिवसेनेला पदाधिकारी यावा असं काहीच नाही. तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन केला तर ते सहज तुम्हाला उपलब्ध होतात, तुमचं काम ऐकून घेतात आणि ते तुमचं काम मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. मी साधं उदाहरण देतो, लोकसभेला आम्ही या ठिकाणी डोर डोर प्रचार करत होतो. भैया आपण तुम्ही सगळे होतात, वैभव सगळे होतात, पण या भागामध्ये रस्त्याची फार मोठी अडचण होती आणि सगळ्यात मोठी नालीची अडचण होती. मग दादांना हा विषय कळाला, दादा स्वतः नगरपालिकेचे सीओ आणि स्वतः येऊन या ठिकाणी व्हिजिट केली. तर त्या भागातले सगळे महिला म्हणल्या की नगरसेवक निवडून गेले पण आले नाहीत, आतापर्यंत कुठलाच आमदार या ठिकाणी येऊन कधी व्हिजिट दिली नाही, परंतु एकमेव आमदार असतील की या ठिकाणी लोक कसं राहतात, किती अडचणी आहेत ते स्वतः येऊन त्यांनी बघितलं. पण नुसतं बघून उपयोग नाही, त्याच्यावर काहीतरी व्हावं लागेल. बघायला का कुणी पण येऊन बघणार, फोटो काढून जाणार, तशी काही इथं पद्धत नाही. त्यांनी सांगितलं की बाबा मी इतरासारखं काम करणार नाही, तुमच्यासोबत येऊन फक्त फोटो काढायचा आणि निघून जायचं. आतापर्यंत बरेच लोक आले, फोटो काढून गेले, परंतु त्या भागामध्ये मजबूतीकरणाचं काम झालं. लाईटची समस्या होती, नालीची समस्या होती, परंतु 25 वर्ष आपण बघतो की एक हाती सत्ता होती या ठिकाणी, डॉक्टर पद्मसिंह पाटील असतील, राणा पाटील असतील, परंतु आपण प्रामाणिकपणे ओमदादा असतील, कैलासदादा असतील, या भागातील नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न करतात. आपण पण तुमचं पण काम आता दवाखान्याच्या बाबतीत असेल किंवा म्हणजे तुमचं काम सगळ्या लोकांना माहिती आहे किंवा अडीअडचणी लोकांना कुठल्या बी यांची ओळख असू नसू, दवाखान्यातून फोन आला त्या दोघांचं तर म्हणजे लोकांनी फोन केला की जाऊन त्या ठिकाणी लोकांना मदत करतात आपल्या परीनं. कोणी कधी पेशंटला सोलापूरला शिफ्ट करावं लागलं तर ते स्वखर्चानं कुणाची वाट न बघता हे लोक दोघं जण मदत करतात. पण यापुढं जर तुम्हाला कुठल्याही बाबतीत जर कशाची मदत लागली तर ओमदादा आहेत, कैलासदादा आहेत, शौकतभाई आहेत, शिवसेना पक्ष म्हणून परिवार म्हणून आम्ही सर्व तुमच्या सोबत आहेत. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा आदर सत्कार केलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे परत एकदा आभार मानून माझ्या शब्दांना.
बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये तौफिकभाई, इरफानभाई, असलमभाई आणि त्यांचे शेकडो युवक सहकारी यांचा सगळ्यांचा पक्षप्रवेश आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत पार पडला आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले शौकतभाई असतील, आमचे शहर प्रमुख सलमान आप्पा असतील, आमचे सहकारी गणेश पेठे असतील, आमचे तालुका प्रमुख मिस्किनभाई ताळे, आमचे जिल्हा संघटक जयदीप बंडल, आमचे सर्व अशोक पेठे, मिलिंद पेठे आणि सर्व सहकारी आणि पत्रकार बांधव, मला एवढं सांगायचं की तौफिकभाईंनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी ज्या विश्वासानं शिवसेनेत प्रवेश केलाय हा विश्वासाला तडा शिवसेनेकडनं कधी कदापि जाणार नाही. आणि आम्हाला जे शिकवलं की 80% समाजकारण 20% राजकारण, ह्यातूनच आम्ही काम करत आलो. उमर मोहल्ल्याच्या बाबतीत आपण सांगायचं झालं तर दोन मोठे प्रश्न होते. रस्ते मंजूर होते पण कामच झालेले नव्हते. आपण एक तर रस्ता आता म्हणजे सगळ्यात समोर सांगण्यासारखी गोष्ट नाही ती, पण प्रश्न असा होता तो रस्ता परत करायला लावला आणि नालीचा जो पाण्याचा प्रश्न होता तोही मी स्वतः आमच्या सर्व सहकार्यासोबत फिरून म्हणजे त्या ठिकाणी खरंच माणसाची एवढी मोठी अडचण शहरात कुठंच नसेल अशी अडचण होती आणि हा 40 वर्षाची गाण आहे, एक दोन वर्षात काय निघणार नाही. परंतु मी तुम्हाला एवढा शब्द देतो की प्रामाणिकपणे या भागातल्या नागरिकांना सुसह्य जीवन जगता यावं अशा पद्धतीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची जबाबदारी माझी लोकप्रतिनिधी म्हणून माझी आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवून माझ्यासोबत आलात. निश्चितच हे एका दिवसात जरी होणार काम नसतं तरी आपण जसे पहिला नालीचा रस्त्याचा टप्प्याटप्प्याने प्रश्न मार्गी लावला, तसे सुद्धा बाकीचे सगळे प्रश्न स्ट्रीट लाईटचा असेल, कालच आपण बैठक घेतली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. त्यामुळे हे प्रश्न आपण तुमच्या सर्वांच्या पाठपुराव्यामुळे, मला एवढं तुम्हाला सांगायचं, तुमच्या फक्त पाठपुरावा राहू द्या, मी तुम्हाला कुठेही कमी पडत नाही किंवा मी असेल, ओमदादा असतील, आमचे सर्व सहकारी असतील, आम्ही फक्त बोलणे किंवा घोषणा करण्यापेक्षा प्रत्यक्ष कामावर भर देणारे आम्ही लोक आहेत, सर्वसामान्य तुमच्यासारखीच माणसं. त्यामुळं आणि तुमच्या अडचणी काय आहेत मी स्वतः बघितलेल्या आहेत, 4 तास या भागात फिरून बघितलेलं आहे. त्यामुळं त्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी ओमदादाच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळेजण मिळून काम करू आणि निश्चितच या भागातल्या नागरिकांना सुसह्य असं जीवन चांगल्या पद्धतीने तुमच्या नेतृत्वाखाली, तुमच्या सगळ्या टीमच्या नेतृत्वाखाली मिळेल आणि त्यामुळे त्या लोकांचा सुद्धा तुम्हाला निश्चितच आशीर्वाद लाभतील. आणि ते काम करून घेण्यासाठी मला एवढंच म्हणायचं, तुमचा पाठपुरावा नेहमी आमच्या पाठीशी राहू द्या. आम्ही तुमचा पाठपुरावा की 100% आम्ही करतो, फक्त तुम्ही कमी पडायचं नाही. तुम्हाला सगळ्यासमोर मीडियासमोर सांगतो की तुम्ही आमच्या मागची मिठी सोडायची नाही, का का झालं नाही, कधी होत नाही, आमच्या मागची असेल आम्ही त्या अधिकाऱ्याला सांगत त्याच्या मागची हा पाठपुरावा करून आपण निश्चितच या भागातल्या लोकांचं जे आता असह्य पद्धतीचं जीवन जगतायत त्यांना चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी ज्या सुविधा आहेत, मूलभूत सुविधा, त्या पुरवण्यासाठी आपण निश्चितच प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि इथून पुढच्या काळातही आपण उमर मोहल्लाच नाही तर आता तुमच्याकडे तौफिक भाई, आपण मी सगळ्यांना सांगतो की तौफिक भाईंना अल्पसंख्याक आघाडीच्या शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देतो. उमर मोहल्ल्याबरोबर तुम्हाला जिल्ह्याची जबाबदारी आहे, या जिल्ह्यात सुद्धा तुम्ही सगळ्या लोकांबरोबर, समाजाबरोबर काम करून तरुणांना एकत्र आणून जे सर्वसामान्य प्रश्न आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचणे आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावे. इरफान भाईला पण आपण जबाबदारी देतो, इरफान भाईला देतो ना, इरफान भाईला जबाबदारी देतो. तर त्याला आपण सुद्धा शहराची युवक आघाडीचं अल्पसंख्याक पदाची जबाबदारी घेतो. आपण सुद्धा युवकांचे प्रश्न, युवकांच्या ज्या अडचणी आहेत त्या मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न करतो. असल्यामुळे तुम्हाला लवकरच तुमची सुद्धा जबाबदारी तुम्हाला देण्यात येईल. माझं म्हणणं एवढंच आहे की आपण जबाबदारी देऊ, पण त्या जबाबदारीचा तुम्ही निश्चितच लोकांसाठी उपयोग करून घेऊन आपलं जे सूत्र सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घालून दिलेलं आहे की 80% समाजकारण 20% राजकारण, त्या सूत्राप्रमाणेच आपण काम करू. आणि उद्धवजी ठाकरे साहेबांनी कोविडमध्ये जसं काम केलं, परत जसं उद्धवजी ठाकरे साहेबांचं नेतृत्व महाराष्ट्रात सर्वसामान्य सर्व समाज घटकांना सर्वमान्य असं नेतृत्व आहे. निकाल जरी विधानसभेत काही लागले असेल तरी लोकांच्या मनात सर्वसामान्य माणसाच्या सर्वमान्य व्यक्तिमत्व उद्धवजी ठाकरे साहेबच आहेत. त्यामुळे निश्चितच त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सगळेजण मिळून काम करू, एवढंच बोलतो. आणि ज्यांनी प्रवेश घेतला सर्व युवकांचं मनापासून शिवसेना परिवारात स्वागत करतो. आपला परिवार आहे, इथं नेता कार्यकर्ता कोणी नाही, आपण सर्व परिवार.
आपल्या भागाचा, आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी, सर्वसामान्य प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळेजण एकत्र मिळून आपल्या पक्षाला, आपले ओमदादा असतील, आपले उद्धवजी ठाकरे साहेब असतील, यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सगळे मिळून काम करू, एवढंच बोलतो आणि परत एकदा आपल्या सर्वांचं शिवसेना परिवारामध्ये स्वागत करून माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद.
विभाग धाराशिव जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी दादांनी त्यांची नियुक्ती केलेली आहे. ते पत्र दादांनी त्यांच्या हस्ते त्यांना प्रदान करावं. यानंतर इरफान इस्माईल शेख यांचीही नियुक्ती अल्पसंख्याक विभाग युवा सेनेच्या शहर अध्यक्षपदी या ठिकाणी दादांच्या हस्ते ते पत्र देण्यात येत आहे.
खाली फोटो घेऊ सगळ्यांचा.
जिंदाबाद जिंदाबाद.
आता ह्यांचं.